नमस्कार, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, आनंदी ही अण्णा आणि मालतीताईंना विचारते, आई अण्णा हे काय होऊन बसलं आहे, मलाच माहीत नाही मी काय करू. तर अण्णा हे आनंदीला समजावत म्हणतात, आनंदी तुला आता घरी जावं लागेल, कारण तुझ्या सासरी तुझी खूप गरज आहे, त्यामुळे तू इथली काळजी अजिबात करू नकोस. मात्र आनंदी तिथून जायला तयार नसते. तर मालतीताईही आनंदीला समजावतात आणि त्यानंतर आनंदी घरी जायला निघते. तर इकडे लीनावहिनी अण्णांना फोन करण्याचा प्रयत्न करते, मात्र अण्णा काही लीनावहिनीचा फोन उचलत नाही. लीनावहिनी मात्र खूप घाबरून गेलेले असतात. त्याचवेळी सानू विचारते, अगं आई अजून बाबा गाडी घेऊन आले नाहीत, ते गाडीच आणायला गेले आहेत ना? तर लीनावहिनी रडतच म्हणतात, अगं सानू येतील गं बाबा, थांब ना थोडा वेळ. आणि पुन्हा एकदा ते अण्णांना फोन करू लागतात आणि त्याचवेळी लीनावहिनींना अण्णाही फोन करत असतात. अण्णांचा फोन येताच लीनावहिनी फोन उचलतात. तर अण्णा हे लीनावहिनींना म्हणतात की लीना खूप वाईट बातमी आहे. लीनावहिनी मात्र खूप घाबरून गेलेल्या असतात. लीनावहिनी अण्णांना विचारतात, काय झालंय नक्की? तर अण्णा हे लीनावहिनीला म्हणतात, आज सार्थकरावांच्या वडिलांचं जे ॲक्सिडेंट झालं, ज्या गाडीने त्यांना उडवलं ती गाडी आपल्या मनोजची आहे. हे ऐकताच लीनावहिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना या सगळ्या गोष्टीचा खूप धक्का बसतो. अण्णा बोलू लागतात, लीना स्वतःला सावर. मात्र लीनावहिनी एवढ्या घाबरून गेलेल्या असतात की त्यांच्या हातातून मोबाईलही खाली पडतो. तर सानूही घाबरतच विचारते, आई काय झालंय नक्की? तर अण्णाही खूप घाबरून गेलेले असतात. तर दुसरीकडे केदार मात्र रेश्माला भेटण्यासाठी आलेला असतो. तो केदार रेश्माला म्हणतो, रेश्मा अगं डोळ्यांनी बघतोय, कानाने जे काही ऐकतोय ते अनपेक्षितच आहे, विश्वास बसतच नाही आहे गं. तर केदारला रेश्मा बोलते, अरे लवकर सांग ना काय सांगायचं आहे ते. तर मी जे सांगेन त्याने तुला धक्काच बसेल, तुझ्या पायाखालची जमीनच सरकून जाईल. हे सगळं ऐकून रेश्मा म्हणते, तुझं कसं आहे ना केदार, डोंगर पोखरून उंदीर काढल्यासारखं. आधी खूप एक्सायटेडमेंट वाढवायची आणि मग कळतं की तो फुसका बॉम्ब आहे. मला तर तुझं काही ऐकूनच घ्यायचं नाही आहे, चल असं बोलून रेश्मा निघालेलीच असते. तर मोठ्यानेच केदार म्हणतो, आनंदीच्या भावाने मारलं आहे सार्थकच्या बाबांना आणि मनोजने हे सगळं केलं आहे. हे ऐकताच रेश्माच्याही पायाखालची जमीनच सरकते. रेश्मा म्हणते, हे कसं शक्य आहे? तर रेश्माला केदार म्हणतो की हो, मनोजनेच मारलं आहे, नशेत होता. तर रेश्मा बोलते, काय? अरे पण हे करूच शकत नाही तो, कारण त्याच्याजवळ फोर व्हीलर कुठे आहे ना. तर केदार म्हणतो, आजच घेतली होती सेकंड हँड आणि दिलं आनंदीच्या सासऱ्यांना उडवून. रेश्मा केदारला म्हणते, अरे पण हे सगळं काही शॉकिंगच आहे. तर केदार म्हणतो, काय बसला ना झटका, आता कशी आहे बातमी? डोंगर पोखरून हत्तीच निघाला ना तो मनोज. एकतर त्याला गाडी चालवता येत नाही आणि त्यात त्याने ढोसली होती, मग काय उडवलं. आणि आनंदीचं दुर्दैव असं की तो तर तिचा भाऊच निघाला आणि ते हे सार्थकचे वडील, म्हातारा तर गायब.
तर रेश्मा बोलते, असं व्हायला नको होतं, आनंदीसाठी तर ही अग्निच परीक्षा असेल. तर केदार म्हणतो, हो पण ती कशी काय? तर रेश्मा बोलते, त्याच्याच भावाने हे सगळं काही केलं आहे, सार्थकला पोरकं केलं आहे आणि सुधाताईंना विधवा केलं आहे, मग घरात आता आनंदीला राहणं किती अवघड असेल. तर केदार म्हणतो, हो अवघड तर होणारच आहे आणि आता तर माझ्या सासूबाई अशी काही बॅटिंग करतील ना की बघतच राहावं. तर रेश्मा म्हणते की या आगीत मीही आता असं पेट्रोल ओतणार आहे म्हणजे आगीचा भडकाच उडणार आहे, या संधीचा मी पूर्ण फायदा घेणार आहे. तर केदार म्हणतो म्हणजे? तर रेश्मा बोलते, मनोज सुटणार नाही याची काळजी मी घेईन आणि मग वर्तक आणि राजाध्यक्ष फॅमिलीमध्ये दुरावा निर्माण होईल, मग आनंदी आपोआपच घराबाहेर जाईल, कारण एवढं सगळं घडल्यानंतर तिला घरात कोण ठेवणार आहे सांग बघू. तर केदार बोलतो हो. तर केदारला रेश्मा म्हणते, आता तू घरी जा आणि जे काही घडतं ते मला सगळं सांगत राहा, यानंतर काय करायचं ते मी पाहते. तर केदार रेश्माला बोलतो, हो घरामध्ये जे काही घडेल ते सगळ्या बातम्या मी तुला पुरवत राहीन. केदार घरी जायला निघतो तर रेश्मा मात्र या सगळ्या गोष्टीने खूप खुश झालेली असते. तर दुसरीकडे या सगळ्याचा आरोप मनोजवर लावला गेल्यामुळे मनोज मात्र तुरुंगामध्ये असतो आणि तो खूप घाबरून गेलेला असतो. आणि त्याचवेळी लीना वहिनी मनोजला भेटण्यासाठी येतात. तर लीना वहिनीला पाहून मनोज खूप रडू लागतो आणि म्हणतो, लीना प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, मी काकांना नाही उडवले गं, प्लीज मला यातून सोडव. लीना वहिनी म्हणतात की हो माझा पूर्ण विश्वास आहे, अहो पण कार आपण उगाच घेतली, नाहीतर हे सगळं काही घडलंच नसतं. तर मनोज बोलतो, अगं लीना पण मी हे सगळं केलंच नाही आहे आणि आता सानू कुठे आहे गं, सानू माझी वाट बघत असेल ना, तिला वाटत असेल की तिचा बाबा गाडी घेऊन येत असेल. तर लीना वहिनी म्हणतात, मी इथे यायचं होतं म्हणून तिला शेजारीच ठेवून आली आहे, पण तुम्ही नका काळजी करू, मी नक्की प्रयत्न करेन आणि तुम्हाला नक्की सोडवेन, तुम्ही काहीच केलं नाही याच्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. मनोज पुन्हा पुन्हा लीना वहिनीला हेच सांगत असतो की मी काहीच केलं नाही आहे. लीना वहिनी मात्र मनोजला सावरत असतात. तर दुसरीकडे राजाध्यक्षांच्या घरी पाहायला मिळतं, आकांक्षा खूप रडू लागते आणि म्हणते, मला बाबांची खूप आठवण येते आहे, माझ्या बाबांना देवाने आमच्यापासून हिरावून का घेतलं आहे, मी माझ्या बाबांशिवाय नाही राहू शकत. तर शलाकाही म्हणू लागते, मला तर असं वाटते की आत्ताच्या आत्ता जावं आणि मनोजचा गळाच दाबावा. तर सुधाताई खूप रडत असतात. तर वृंदा काकू शलाकाला म्हणतात, अगं शलाका, सार्थक काय म्हणाला आहे आपल्याला, हे सगळं अजून सिद्ध व्हायचं आहे, त्यामुळे आपण काहीच करू शकत नाही. तर शलाका म्हणते, अजून काय सिद्ध व्हायचं आहे, उगाच पोलीस त्याला घेऊन गेले आहेत का, आणि कार पण त्याचीच तर होती. तर केदार म्हणतो, हो ना, एकदा तर आठवतंय ना, आपल्या घरी दारू पिऊन आला होता आणि आता पण त्याने नशेमध्येच हे सगळं केलं आहे. तर शलाका आनंदीला म्हणते, आनंदी अगं अजून काय काय करणार आहेस तू, तू या घरात आल्यापासून या घरात ज्या गोष्टी कधी घडल्याच नाही त्या घडू लागल्या आहेत. या अगोदर सार्थक जेलमध्ये गेला होता आणि आता काकाच गेले आहेत. तर आनंदी सगळेजण शलाकाला शांत करत म्हणू लागतात, शलाका प्लीज शांत हो, तर यामध्ये आनंदीचा काय दोष असं वृंदा काकू म्हणत म्हणतात, या सगळ्यामध्ये तिचा काहीच दोष नाही, यामध्ये तर तिच्या घरच्यांचा दोष आहे आणि हे सगळं काही तिच्या घरच्यांमुळे गेलं आहे. आजपर्यंत ज्यावेळी भावोजी कुठेतरी जायचे त्यावेळी आपण शोधून तरी घेऊन येत होतो, पण आता तर आपल्यापासून एवढे भावोजी दूर गेले आहेत की आपण त्यांना शोधूही शकत नाही आणि संपूर्ण आशाच सोडली आहे. आनंदीला मात्र खूप वाईट वाटत असतं. तर आकांक्षा वृंदा काकूंना विचारते, काकू दादा आणि आदर्श दादा अजूनही आले नाही आहेत? तर वृंदा काकू म्हणतात, हो, हॉस्पिटलमधली प्रोसेस अजून पूर्ण झाली नाही आहे, ती प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर ते दोघे येतीलच. तर आकांक्षा म्हणू लागते, बाबा गेलेत हे मला सहन नाही होत आहे असं बोलून ती खूप मोठमोठ्याने रडू लागते. तिला खूप वाईट वाटत असतं. तर वृंदा काकू बोलू लागतात, आकांक्षा अगं आपण काहीच करू शकत नाही, काक भावोजी म्हणजे आपल्या घराचा आधार होते, पण आता तेच आपल्यापासून देवाने हिरावून घेतलं आहे. सुधाताईही खूप रडत असतात. तर आकांक्षाला मात्र काय करावं हेच सुचत नसतं. तर वृंदा काकू या शलाकाला बोलतात, शलाका आकांक्षाला आतमध्ये घेऊन चल बघू. तर शलाका ही आकांक्षाला आतमध्ये घेऊन जाते, मात्र आकांक्षा काही तिथून जायला तयार नसते. तर शलाका, वृंदा काकू, केदार हे सर्वजण आकांक्षाला रूममध्ये घेऊन जातात. तर सुधाताई आणि आनंदी मात्र तिथेच बसून असतात. त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं, हे सगळं काही घडलं त्यामुळे त्यांना काही सहन होत नसतं. तर केदार मात्र काकांच्या फोटोंजवळ रागाने पाहतो आणि तिथून निघून जातो. तर आनंदीला मात्र ह्या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं आणि यामध्ये तिच्या भावाचा दोष आहे असं सर्वांना वाटू लागतं. तर तेवढ्यातच अण्णा आणि मालतीताई हे आनंदी आणि सुधाताईंना भेटण्यासाठी आलेले असतात. आनंदी ही धावतच येते आणि अण्णांना मिठी मारते आणि अण्णा तिला सावरू लागतात. तर मा मालतीताई आनंदीला बोलतात, आनंदी स्वतःला सावर. त्यानंतर आनंदी ही आईबाबांना सुधाताईंना भेटण्यासाठी घेऊन येते. मात्र सुधाताई त्या दोघांजवळही रागाने पाहू लागतात. तर आनंदी घेऊन येता क्षणी सुधाताई उठतात आणि आनंदीला म्हणतात, आनंदी सून म्हणून या घरात हक्काने राहायचं असेल तर तुला माहेर कायमचं विसरावं लागेल. हे ऐकताच आनंदीच्या पायाखालची जमीनच सरकते. आनंदी बोलते, आई हे तुम्ही काय बोलताय? तर सुधाताई बोलतात की हो, त्यांच्याशी नातं तोडावं लागेल. ज्यांनी तुझ्या नवऱ्याला पोरकं केलं, ज्यांनी माझ्या कपाळावरचं कुंकू पुसलं, त्या घरातल्या माणसांना या घरात स्थान नाही, त्यामुळे तुला त्यांच्याशी संबंध तोडावे लागतील. आनंदी म्हणते, आई अहो. त्याचवेळी अण्णा बोलतात, थांब आनंदी. सुधाताई तुमचं दुःख आम्ही समजू शकतो, तुमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, पण आमच्यावर विश्वास ठेवा, आमच्या मनोजने असं काहीही केलं नाही आणि तो करणारही नाही. मात्र सुधाताई काही ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नसतात. अण्णा हे सुधाताईंची हात जोडून माफी मागत बोलतात, सुधाताई आम्हाला माफ करा, पण असं मनोजने काहीही केलं नाही, आमच्यावर विश्वास ठेवा. तर सुधाताई म्हणू लागतात, तुम्ही इथून आलात तरी चालेल असं हात जोडून त्यांना विनंती करतात. तर अण्णा आणि मालतीताई काहीच बोलत नाहीत. तर आनंदी मात्र खूप रडत असते. ह्या सगळ्यामुळे आनंदीवर तर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो. सासर आणि माहेर ह्या दोघांच्या कात्रीमध्ये आनंदी सापडलेली असते. तर अण्णा आणि मालतीताई दोघंही तिथून निघून जात असतात. तर आनंदी अण्णांना आवाज देते. तर सुधाताई आनंदीला बोलतात, आनंदी तुला सांगितलेलं नाही का ऐकू आलं? आत्ताच्या आत्ता तुझ्या रूममध्ये निघून जा. तर आनंदी बोलते, आई अहो ऐकून तरी घ्या. सुधाताई बोलतात, आनंदी तुला जा म्हटलं ना. आनंदी मात्र काहीच बोलत नाही आणि ती धावतच रूममध्ये निघून जाते. तिला खूप वाईट वाटत असतं. तर सुधाताईही खूप रडत असतात. आनंदी निघून गेल्यानंतर सुधाताई या सार्थकच्या वडिलांच्या फोटोजवळ पाहून खूप रडू लागतात. त्यांना मात्र त्यांचं दुःख अनावर झालेलं असतं. तर दुसरीकडे मालतीताईही खूप रडत असतात. तर अण्णा हे मालतीताईंना बोलू लागतात, मालती अगं रडू नकोस, जे काही घडलं आहे त्यात त्यांचा काहीच दोष नाही. परिस्थितीच इतकी अवघड आहे की त्यांचा राग आपण लक्षात घ्यायला हवा. त्यांचा नवरा गेला आहे, त्यांनी स्वतःचा नवरा गमावला आहे. सार्थकरावांनी तर त्यांचे वडील गमावले आहेत. आपण त्यांना भेटायला आलो होतो हे आपल्याला मान्य आहे. त्याचवेळी सार्थक विचारतो, आई बाबा तुम्ही? तर अण्णा हे सार्थकला म्हणतात, हो आनंदी आणि सुधाताईंना भेटायला आलो होतो. सुधाताई आणि आनंदी आम्हाला भेटलेत आणि आता आम्ही निघालोच आहोत. तर ते म्हणतात की काय होऊन बसलं बघा ना, तुमच्यावर एवढा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि त्याला जबाबदार कोण? तर आमचा मनोज. तुमच्यासमोर उभं राहिलं तरी अपराधी वाटतं आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही स्वतःची काळजी घ्या, आम्ही येतो, असं अण्णा हात जोडूनच सार्थकला बोलतात. तर सार्थकही त्यांचा निरोप घेतो. तर मालतीताई या सार्थकला म्हणतात, आमच्या आनंदीला सांभाळून घ्या, असं बोलून अण्णा आणि मालतीताई घरी जायला निघतात. तर सार्थक आणि आदर्शलाही खूप वाईट वाटत असतं. तर इकडे आनंदीलाही या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटलेलं असतं आणि त्याचवेळी सार्थक येतो. आनंदी खूप रडत असते. तर सार्थक हा आनंदीला म्हणतो, आनंदी काही मनात ठेवू नका, जे काही आहे ते बोलून मोकळे व्हा, बरं वाटेल तुम्हाला. तर आनंदी ही सार्थकला बिलगते, तिला काय बोलावं हेच सुचत नाही. तर आनंदीला सार्थक शांत करत म्हणतो, आनंदी शांत व्हा. आनंदी म्हणते, कशी शांत होऊ तुम्हीच सांगा ना, मला काहीच सुचत नाही आहे, हे सगळं काही भयंकर घडलं आहे, मी स्वतःला नाही सावरू शकत. सार्थक म्हणतो, आपल्याला सावरावं लागेल कारण आपल्यावर जबाबदारी आहे, अक्कू अजून लहान आहे, आई पण अजून यामधून सावरली नाही आहे, आपल्याला त्यांना आधार द्यावा लागेल, आपल्या आधाराची त्यांना खूप गरज आहे. तर आनंदी बोलू लागते, अक्कूचं लग्न बाबांना पाहायचं होतं पण तेही त्यांना पाहता आलं नाही. तर सार्थक आनंदीला समजवत म्हणतो, तुम्ही असं रडत बसू नका, कारण जर आपण अशाच रडत राहिलो तर बाबांच्या आत्म्याला शांती मिळणार नाही, त्यामुळे आपण असं रडणं योग्य नाही. आणि आनंदी, आई बाबा आले होते ना? तर आनंदी बोलते की हो, पण मला अण्णांशी बोलताच आलं नाही कारण. तर सार्थक म्हणतो, म्हणजे काय झालं आहे? तर आनंदी बोलते, कारण मी या घरची आता सून आहे ना. तर सार्थक आनंदीला विचारतो, आई काही बोलली आहे का? आनंदी मात्र काहीच बोलत नाही. तर सार्थक आनंदीला बोलतो, हे बघ आनंदी, हे सगळं काही विचित्र घडतं आहे, ही परिस्थिती खूप विचित्र आहे, चूक कोणाचीच नाही आहे, ना आईची ना मनोजची, प्रत्येकजण आपापल्या जागी अगदी योग्य आहेत, आईचं पण बरोबर आहे, आपल्यालाच तिला समजून घ्यावं लागेल, कारण हे सगळं काही घडलं आहे त्यामुळे ती खूप खचून गेली आहे. आनंदी बोलते की सार्थक सर, मला हे सगळं काही समजतं, पण मी तरी काय करू ना, दोन्ही घरं माझीच आहे. तर आनंदी ही सार्थकला म्हणते, मला वाटतं की माझ्या दादाने असं काहीही केलं नाही आहे.
सार्थक म्हणतो, हो मलाही असंच वाटते आहे, कारण हे सगळं जर मनोजने केलं असतं, अपघात झालाच असता तर तो पळून गेलाच नसता. एवढी तरी माणुसकी मनोजदादांमध्ये आहे, मला माहिती आहे. पण आनंदी, आता मी काहीच करू शकत नाही, कारण मी माझे वडील गमावले आहेत, माझ्या डोक्यावरचं छप्परच गेलं आहे, आईने तर तिचा नवरा गमावला आहे, या घराने करता पुरुष गमावला आहे. आनंदी, मला मान्य आहे त्या घरावर सुद्धा खूप मोठं हे संकटच आलं आहे, पण या प्रॉब्लेममध्ये मी त्यांना काहीच मदत करू शकत नाही. आनंदी खूप रडत असते तर सार्थक तिला सावरत असतो. तर दुसरीकडे मनोजसाठी लीनावहिनी डबा घेऊन आलेले असतात आणि बोलू लागतात, अहो जरा तरी खाऊन घ्या म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. मनोज बोलतो, या अवस्थेत मी काय खाऊ सांग ना, अशा अवस्थेत माझ्या घशाखाली घासही उतरणार नाही. जे मी केलंच नाही आहे त्या गुन्ह्याची शिक्षा मी भोगतो आहे, तोही सार्थकरावांच्या वडिलांना. मी एखाद्याशी भांडेन गलीना, चिडेन, पण असा जीव नाही घेणार. मी असा नाहीच आहे, कारण माझ्यावर हे संस्कार झालेच नाही आहेत. तर मनोजला लीनावहिनी म्हणते, पण ती कार तर तुमचीच होती ना? तर मनोज बोलतो, हो पण मी चालवत नव्हतो. तर लीनावहिनी बोलतात की पुरावे सगळे आपल्या विरोधात आहेत, त्यामुळे आपण प्रयत्न फक्त करत राहू, तुम्ही काळजी करू नका. मनोज लीनावहिनींना विचारतो की आई यांना कसे आहेत? तर लीनावहिनी म्हणतात, आई यांना खूप खचून गेले आहेत, प्रत्येक वेळी त्यांच्या मनात फक्त तुमचा विचार असतो, त्यांचा कुठेच लक्ष लागत नाही. मनोज बोलतो, हो ना, त्यांचा माझ्यावर खूप जीव आहे, मी कसाही वागलो तरी ते मला कायमच सावरून घेत आले आणि आज सगळं काही माझ्यामुळे त्यांना सहन करावं लागतं आहे. तर पुढील भागात पाहायला मिळतं, आनंदी ही सुधाताईंना म्हणते, आई थोडं खाऊन घ्या ना. तर सुधाताई आनंदीला म्हणतात, माझा नवरा जाऊन आठ दिवसही झाले नाहीत आणि तू म्हणतेस खाऊन घ्या. तर आनंदी म्हणते, आई हो तुम्ही काहीच खाल्लं नाहीये, अशाने तुमची तब्येत बिघडेल. तर सुधाताई आनंदीला म्हणतात, आनंदी तुझ्या भावाने माझ्या नवऱ्याला मारलं आहे, त्यामुळे मला तुझ्या हातचं पाणीसुद्धा नको. असं बोलून ते आनंदीच्या हातातली प्लेट फेकून देतात आणि तिथून रागानेच निघून जातात. या सगळ्यामुळे आनंदीला खूप वाईट वाटत असतं आणि आनंदीला काय करावं हेच सुचत नाही. तर सार्थकलाही हे सगळं पाहून खूप वाईट वाटत असतं. आता नक्की सार्थक शोधून काढेल का यामध्ये कोणाचा दोष होता हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.